हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज सकाळी सकाळी मस्त म्हटलं चला गार्डनचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. हे पहा, इकडं मस्त आंब्याचं झाड आहे, इकडं सफरचंद आहे, हे इकडं नारळाचं झाड आहे आणि फुलं पण आज आपले कोणते कोणते आलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवलंच बाहेर आधी. मस्त जाईजुई वगैरे, चांदणीचे डबल चांदणी वगैरे असे आलेले आहे. हे इकडं आम्ही समोर छान असे पाम लावून ठेवलेले आहेत आणि हे सगळे छान शोपीसचे झाडं. चला आता अंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे, देवपूजा वगैरे. म्हटलं सकाळचा चहा ठेवून घेते आधी. चहा सोडायचा विचार करते पण जास्त डायरेक्ट सुटत नाही आहे, पण मग थोडासा घोटभर असा घेते फक्त. आणि कधी कधी टाळून देते, घेतच नाही दुपारी वगैरे असं. आणि साईडला तिकडं गरम पाणी पण ठेवलं आहे मी. आणि काही दिवसापासून आता हे असं सुरू केलेलं आहे पुन्हा गरम पाणी, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं अर्धा लिंबू वगैरे असं पिळून ते मग यांना पण आणि मी पण असं दोघंजण आम्ही घेतो आहे सकाळी सकाळी. तुम्हाला जर वाटलं त्याच्यात तुम्ही काळं मीठ पण टाकू शकता थोडंसं. आणि गरम पाणी असं मस्तपैकी गरम गरम आहे ना, थोडंसं एक एक घोट करून ते प्यायचं आहे आणि उकळ बसून प्यायचं आहे मेन म्हणजे. तर आधी मी पित होती, फक्त असं ऐकलेलं होतं की खाली बसून पाणी वगैरे प्यायचं, बहु भरवून प्यायचं नाही, त्याच्याने गुडघ्यांचे वगैरे त्रास होतात. पण मग आता अजून काही दिवसापासून असं ऐकते की उकड बसून आपण सकाळी सकाळी 2 ग्लास पाणी प्यायला पाहिजे, त्याच्याने पण भरपूर सारे फायदे होतात असं म्हणून. तर आता काही दिवसापासून असं आम्ही दोघंजण फॉलो करतोय. म्हणजे तिकडं साईडला तुम्हाला भांडे दिसत असतील, तर रात्रीचे भांडे जे धुतलेले होते ना, भरपूर सारे भांडे होते रात्री पण, आणि ते आता लावायचे राहिलेले आहेत. आधी आता पाणी पिऊन घेते. तसं नुसतं साधं कोमट पाणी आहे ना, आंघोळीच्या आधी पिलं होतं मी उठल्या उठल्या. आणि त्याच्यानंतर आता हे हळद, लिंबू, थोडंसं मीठ टाकून हे पण पाणी पिते. आणि आधी म्हटलं किचन ओटा सगळा क्लीन करून घेते, म्हणजे क्लीन तर आहे, फक्त ते भांडे वगैरे थोडासा पसारा आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग लागते टिफिन वगैरे बनवण्यासाठी. आणि आता वाजले असतील तरी साधारण 6:30, 6:30पर्यंत अंघोळ, झाडझूड वगैरे असं सगळं झालेलं आहे माझं. बाकीचं मी काही शूट केलं नाही. देवपूजा झालेली आहे. तर मुद्दाम तुमच्यासोबत शेअर करते, सांगते की असं सकाळचं जर आपण हेल्दी रुटीन ठेवलं ना आपलं, तर मग थोडी कामं पण पटापट होतात. आणि म्हणजे असं नेहमी असतं असं नाही, माझं सुट्टीच्या दिवशी माझं पण रेंगाळलेलं रुटीन असतं. कशाला उगाच खोटं बोलायचं, कारण वाटतं आपल्याला एखाद दिवशी की थोडंसं असं आरामशीर उठावं, आरामशीर सगळं आवरावं वगैरे असं म्हणून. तर असं माझं पण असतं सगळ्यांसारखं. असं नाही की नेहमीच मी अशी सगळ्या उत्साहामध्ये कामं आवरते किंवा नेहमी कामच करत असते, असं काही नाही आहे. कधी कधी माझं असं वाटलं मला की आता आरामच करायचा आहे, तर आराम पण करून घेते मी. कारण कालच्या व्हिडिओमध्ये काही ताई मला काळजीपोटी म्हणत होत्या की तू आराम पण करत जा, कामच करते वगैरे असं म्हणून. तर तसं काही नाही ताई, मी आराम पण करून घेते. जेव्हा वेळ मिळाला तेव्हा मी मस्तपैकी आराम करून घेते. <laughs> उलट मला आहे ना जर कोणती जास्त गोष्ट आवडत असेल ना झोपायला मला फार आवडतं, म्हणजे आराम करून घ्यायला. आणि मेन म्हणजे मला थोडासा असं मायग्रेनचा त्रास आहे, त्याच्यामुळे मग मला माझी झोप पूर्ण घेणं खूप गरजेचं असतं. तर मागे जेव्हा मी स्टार्टिंगला सगळे जे व्हिडिओ आहेत ना ते डेली टाकायला सुरुवात केले ना, आधी कसं होतं मी 2-3 दिवसाच्या गॅपने वगैरे टाकत होती, पण आता कंटिन्यू सुरू केलेलं आहे ना, तर मग पहिले स्टार्टिंगला माझा टाईम असा मॅनेज होत नव्हता. रोज रात्री मला 12-1 वगैरे वाजत होते झोपायला. तर आता व्यवस्थित मॅनेज झालेला आहे टाईम. माझं दिवसभरामध्ये व्हिडिओ एडिटिंग पण होऊन जातं आणि सगळे कामं पण होतात, प्लस पार्लरचे पण सगळे कामं होतात, प्लस मुलांना वेळ देणं वगैरे त्यांचं पण होऊन जातं, म्हणजे व्यवस्थित सगळं. आणि सोबत असं आराम म्हणजे दुपारी मी जास्त कधी झोपत नाही, एकदम क्वचितच मी खूप दिवसानंतर वगैरे असं थोडंफार अर्धा एक तास फक्त आराम करून घेत असते. आणि आता हिवाळा सुरू झालेला आहे, मेन म्हणजे ही गोष्ट तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. आणि हिवाळ्यामध्ये मुलांना कसं सर्दी खोकला असं सुरू होऊनच जातं, तर केशवला पण सुरू झालेला आहे खोकला वगैरे. तर त्याच्यासाठी मी मस्त असं हळदीचं दूध, त्याच्यामध्ये अद्रक किसून घेतलं थोडंसं आणि ते छानपैकी उकळून घेतलं. आणि मेन म्हणजे बिना साखरेचं बनवलं आहे हे, साखर अजिबात टाकलेली नाही, असं ते मुलांसाठी आपण बनवू शकतो, त्याच्याने खरंच फायदा होतो, घसा शेकला जातो आपला. आणि झालेलं होतं त्यांची तयारी वगैरे सगळी, मुलांची टिफिन वगैरे पण झालेला होता. तिकडे कृष्णा पण दिसते तुम्हाला, तिचे पण वेण्या वगैरे घालून सगळं आटोपलेलं होतं. आणि मग त्याच्यानंतर गाडी आली, मुलं गेली त्यांच्या स्कूलला. आणि आता मला यांचा टिफिन करून घ्यायचा होता, तर ते म्हटले आज मस्त छान अशा मेथीच्या दशम्या कर म्हणे. म्हटलं चला आता मस्तपैकी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलं आहे, मेथी बारीक अशी धुवून कापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे आपलं तुम्हाला असे आधी पण मी शेअर केलेलीच आहे, चटणी, मीठ, हळद, ओवा, तीळ असं सगळं टाकून घेतलं, थोडंसं तेल टाकून छान कणिक मळून घेतली आणि अशा छानपैकी मस्त दशम्या अशा करून घेतल्या मी. त्याच्यासोबत तुम्हाला हवं तुम्ही ठेचा, ओली चटणी वगैरे असं सगळं करून घेऊ शकता. तर आता झाला होता टिफिन वगैरे आणि त्याच्यानंतर मग मी निघाली यांना बसस्टँडला सोडण्यासाठी. आणि इकडं आम्ही आलो, बसला वेळ होता, तर मग थोडासा वाट बघत होतो, तोपर्यंत मग हे म्हटलं की चहा घेऊ म्हणे मस्त. आणि खरं तर यांच्यामुळेच माझा चहा सुटत नाही <laughs> कारण त्यांना चहा खूप आवडतो आणि त्यांच्यासोबत थोडासा चहा घेतलाच जातो आणि ते म्हणतातच घेऊ आपण चहा असं. तर आता इथं बसस्टँडच्या सोबत बाहेर थांबलो होतो आम्ही आणि त्याच्यानंतर मग गाडी आली, त्यांना सोडलं बसमध्ये आणि त्याच्यानंतर मग घरी आली. आता म्हटलं आधी फटक्यात कपडे धुते, कारण की काल परवाचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील किती उशीर होऊन गेला होता, 4 वाजून गेले होते कपडे धुवायला. मध्येच पार्लरचे क्लायंट येतात, मध्येच मुलांचं येतं, मग त्यांना सोडायला जा, आणायला जा, परत क्लासेसमधून वगैरे, मग खूपच लेट होऊन जातं. आणि काही ताईंनी मला ती पण कमेंट केली, तर thank you, तुम्ही एवढी काळजी करतात ताई त्याच्यासाठी. ते तुम्हाला मशीन दिसतंय साईडला, पण ते आता सध्या ना बंद आहे, म्हणजे त्याचं काय झालं काय माहीत, मधला तो हे असतो ना त्याचा टप जो असतो तो काही फिरतच नाही, म्हणजे तेचवालं ते मागे पण तसंच झालं होतं आणि ते आम्ही बदलवलं होतं, तेव्हा मला 5,500 रुपये लागले होते.
तर पहा तुम्ही आपल्या गार्डनमध्ये ना ठिकठिकाणी असे छान छान फुलं आलेले आहेत. तिकडे ते मस्तपैकी मनी प्लांटचे वेल पण आहेत. असं मस्त छान वाटतं सगळीकडे हिरवळ असलं की. तिकडं समोर वॉटरफॉल दिसतोय तुम्हाला असं. तर मशीनबद्दल बोलत होती मी, मध्येच फुलांबद्दल बोलायला लागून गेली. हे असं झालं आहे म्हणजे मशीन कशामुळे एवढं खराब होतं आहे आमचं ना. याच्या आधी भरपूर ठिकाणी आम्ही घरं बदलवले, म्हणजे एकाच शहरात होतो आम्ही, पारोळ्यामध्येच होतो 5 वर्ष, पण जवळजवळ 5-6 वेळा आम्ही घर बदलवले. आणि ते मग कधी वरच्या तालवर चढवण्यामध्ये किंवा काय असं म्हणून त्यांनी, मी विचारलं होतं ना, ते रिपेअर करायला येतात त्यांना, तर ते ते सांगत होते की परत परत त्याची जागा वगैरे बदलतो ना आपण, त्याच्यामुळे ते खराब होतं म्हणे, किंवा मग ट्रान्सपोर्टमुळे वगैरे असं पण ते खराब होतात अशा इलेक्ट्रिक वस्तू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्याकडे बोरिंगचं वगैरे पाणी असलं ना तर त्याच्यामुळे पण ते थोडंसं खराब होतं. त्याला ना ते क्लिनिंगला वगैरे लावावं लागतं. मागे एका ताईंची पण मला कमेंट होती की त्यांचं पण मशीन असं परत परत खराब होतं आहे बुवा असं म्हणून. तर असं राहतं म्हणजे बोरिंगचं पाणी असेल किंवा मग व्होल्टेज जेव्हा कमी जास्त होत राहतात ना त्यावेळेला पण मग ते मशीन आपलं खराब होतं. आणि आमच्या इकडे ना तो प्रॉब्लेम पण आहे, व्होल्टेज नेहमी कमी जास्त होत राहतात. तर बघू आता म्हटलं जाऊ द्या, असं पण मी ठरवलं आहे ना थोडंसं व्यायाम वगैरे करायचं. मग कसं आहे आपलंवालं कपडे वगैरे धुण्यामध्ये हातांचा छान व्यायाम होतो आणि जे हाताचे दंड असतात ना ते बारीक राहतात, म्हणजे त्यांचा व्यायाम होतो. जसं ते आपण बघतो ना जिममध्ये वगैरे नाही का, ते असं दोर धरून मग ते दोघी हातांनी असं आपटतात, तर त्याच पद्धतीने आपला कपडे धुल्यानंतर व्यायाम होत असतो. त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला थोडे दिवस एक नियंत्रणात आल्यापर्यंत आपण असं करू म्हटलं. आणि तुम्हाला ना मी छान फूल लावलेलं दिसतंय केसांना. तर केशवचं काय माहिती का, असं तो कुठेही बाहेर खेळायला गेला वगैरे ना तर त्याला कुठं फूल दिसलं, कोणतंही फूल असलं ना तो घेऊन येतो आणि म्हणतो मम्मी मी तुझ्यासाठी काय आणलं आहे सरप्राईज. मग असं म्हणतो, मग ओळखायला लागतं मला काय आणलं आहे. आणि त्याने फूल आणलेलं असतं नेहमी आणि ते मला म्हणतो लाव तुझ्या केसांमध्ये, लाव तुझ्या डोक्याला, आणि पडू देत नाही. जर कधी माझ्याकडून पडलं तर मग रुसून जातो, असं त्याचं असतं. म्हणजे मला ते दिवसभर लावून ठेवावं लागतं मग ते फूल, असं असतं केशवचं. आणि आता छानपैकी किचन ओटा वगैरे माझं सगळं क्लीन झालेलं आहे. आणि स्वेटर तर मला दिवसभर काढू वाटत नाही आता, असं झालं आहे एकदम, इतकी थंडी पडते ना. तर तुमच्याकडे पण कशी आहे थंडी नक्की कमेंट करा. तर आता तुम्ही बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या लहान नणंद आलेल्या होत्या, तर त्यांनी ना हे लोणचे आणले होते. तर हे एक लोणचं आहे आणि आणि हे तर हे याला तक्कू म्हणतात आणि खूप छान लागतो तो. त्यांच्या भागात तिकडं विदर्भामध्ये बनवतात, आपल्या कैरीचाच असतो तो तक्कू. कधी शक्य झालं तेव्हा मी त्यांच्या हाताची रेसिपी शेअर करेल मी. तर हे एक होतं आणि ह्या डब्यात पण होतं लोणचं.
तर असे हे नणंदबाईंकडचे लोणचे आम्ही खाऊन पाहिले आणि मस्त होते. लोणचं कसं असतं माहिती का, सगळ्यांकडचं आपल्याला खाऊ वाटतं, वेगवेगळी कोणाकडची म्हणजे प्रत्येकाकडची लोणच्याची चव जी असते ना ती वेगळी वेगळी असते. तर खाऊ वाटतं आपल्याला वेगवेगळे लोणचे असं. तर त्यांनी आणले हे लोणचे 2-3 प्रकारचे. तर तक्कूची रेसिपी शक्य झाला तेव्हा मी शेअर करेलच तुम्हाला. ते आता झालं आहे किचन ओटा आवरून आणि चला मग आता भेटूया थोड्या वेळानंतर. तर आता दुपारी सगळं आवरून झालं माझं. त्याच्यानंतर मुलं आले, मुलांसोबत थोडासा वेळ घालवला, जेवण वगैरे झाले, त्यांना क्लासला सोडायला गेली. मध्ये क्लायंट आले, क्लायंट केलं पार्लरचे. परत त्याच्यानंतर मग मुलांना घ्यायला गेली, मग अजून क्लायंट होते पार्लरमध्ये ते केले. आणि त्याच्यानंतर मग चहा वगैरे, संध्याकाळची झाडझूड असं सगळं झालं. आणि आता म्हटलं कपडे पण वाळलेले आहेत आणि भरपूर सारे कपडे होते, पहा तुम्ही बघू शकताय. पण मग मला एक जर विचाराल ना तुम्ही, मशीनपेक्षा आहे ना हातानेच खूप छान कपडे निघतात. म्हणजे असं पांढरे कपडे जे असतात किंवा कलरचे कपडे, नवे कपडे जे असतात ना, ते खरंच म्हणजे ना हाताने जे कपडे धुतलेले असतात ना आपण, ते खूप छान वाटतात, फ्रेश वाटतात एकदम. आणि कोण कोण तुम्ही म्हणजे या गोष्टीवर सहमत आहात माझ्याशी, त्यांनी नक्की कमेंट करा. आणि अजून मला एक विचारायचं आहे की जेवढे आपले व्ह्यूज येतात, जेवढे सगळेजण माझ्या मैत्रिणी आपल्या सगळेजण चॅनल बघतात, सगळे व्हिडिओ बघतात, तर तुम्ही कोणत्या कोणत्या भागातले हे मला जाणून घ्यायचं आहे. तर नक्की कमेंट करा तुम्ही कोणत्या भागामधले आहेत किंवा कुठल्या गावाचे आहेत असं. तर छान वाटेल मला पण ऐकायला किंवा असं माहिती पडेल तर की ह्या भागातून पण माझं व्हिडिओ कोणी बघतंय वगैरे असं म्हणून. आणि संध्याकाळचा व्ह्यू तुम्हाला आता मी दाखवते. खूप छान असं वातावरण होतं. जरा वेळ मी बसली इकडं मस्तपैकी बंगळीवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. एवढाच होता आजचा व्हिडिओ, छोटासा होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.